आज एक सर्वसामान्य व्यक्तींना त्याचं जास्तीत जास्त वेळ, एनर्जी ना कम्फर्ट आणि सिक्युरिटी विकत घेण्यासाठी लावतो.
राईट.
पण मला स्ट्रॉंग एक्सपिरियन्स आहे की ना कम्फर्ट आणि सिक्युरिटी विकत घेणं फार कॉस्टली आहे. फील करता कम्फर्ट की तुमच्या राहत्या घरामध्ये कम्फर्टेबल तुम्ही फील करता, जे स्वतःच आहे. आता स्वतःचं राहतं घर कदाचित कोट्यावधी रुपयाचं असेल. आता हे विकत घेण्यासाठी तुम्ही लाखो करोडो रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे. तर एक सर्वसामान्य व्यक्तीचं मेजर प्रॉब्लेम काय होतो की कम्फर्ट आणि सिक्युरिटी आणि एंटरटेनमेंट विकत घेण्यासाठी ते सुरुवातीचा त्यांचा वेळ, पैसा घालवतात. मेजरली त्यांचा इन्कममधला पहिला जो मॅक्झिमम पोर्शन असतो हा लोन लायबिलिटीजमध्ये जातो, तो ॲसेट बिल्ड करण्यासाठी जात नाही. त्यामुळे हा मेजर ड्रॉबॅक तिकडे हा आहे की मॅक्झिमम जी ॲव्हरेज मिडल क्लास पॉप्युलेशन आहे हा लाईफस्टाईल ॲसेट खरेदी करण्यामध्ये त्यांचा आयुष्यातला majorly fifty rather than more than fifty percent वेळ तिकडेच गेलेला असतो. आणि म्हणतो ना की आयुष्याच्या मध्यावरती येतात, वयाच्या पंचेचाळीस पन्नास वर्षात त्यांना रिअलाईज होतं की आता आम्हाला इन्व्हेस्टमेंट ॲसेट्स काहीच नाही, अजून दहा वर्षांनी पंधरा वर्षांनी मी रिटायर होणार आहे, माझ्याजवळ सफिशियंट रिटायरमेंट अकाउंटमध्ये पैसे नाहीत, माझ्या मुलांच्या हायर एज्युकेशनसाठी पैसे नाही आहेत मेजर. आणि तिथे चॅलेंज होतं आणि त्यांना ते गिल्ट फील व्हायला सुरुवात होते. तिथून जो डाऊन टर्न सायकोलॉजिकल होतो की ते डिपेंड राहायला सुरुवात होतात. तो हा सायकोलॉजिकल इफेक्ट आहे, याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. काम एकच गोष्ट करू शकता की तुम्ही सॉलिड फायनान्शियल प्लॅन बनवा, ज्याच्यामध्ये या सर्व गोष्टींची स्ट्रॅटेजी बनवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण रँडम डिसिजन फक्त थोड्या वेळासाठी तुम्हाला फील गुड फॅक्टर देतात, लॉंग टर्ममध्ये फक्त प्रेशर, पेन, एन्झायटीज देते, बाकी काही नाही.